नमस्कार. आज आपण एका मोठ्या म्हणजे एका विलक्षण परिवर्तनाच्या कथेबद्दल बोलणार आहोत. वाल्याचा वाल्मिकी कसा झाला हा प्रश्न अनेकांना पडतो.
हो ना.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून काही महत्वाचे धागेदोरे मिळतात. चला जरा खोलवर जाऊन बघूया यात.
अगदी. आपण ज्यांना आदिकवी वाल्मिकी म्हणून ओळखतो, ज्यांनी रामायण रचलं, त्यांची सुरुवात म्हणजे एकदम वेगळ्या परिस्थितीत झाली होती.
हो, म्हणजे ते वाल्या नावाचे डाकू होते नाही का? काही ठिकाणी त्यांचं खरं नाव रत्नाकर असंही सांगतात.
बरोबर, रत्नाकर. ते कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी जंगलात लोकांना अडवायचे, लुटायचे, वाटमारी करायचे.
असंही म्हणतात की ते लहानपणी हरवले होते आणि मग शिकाऱ्यांनी त्यांना वाढवलं, म्हणून कदाचित ते या मार्गाला लागले असतील.
शक्यता आहे, पण त्यांच्या आयुष्यात जो महत्वाचा बदल घडला तो नारद मुनींच्या भेटीनंतर.
हो, ही भेट खूप महत्वाची ठरली. नेहमीप्रमाणे रत्नाकरने म्हणजे वाल्याने नारदांना पडाडवलं. आणि इथेच गोष्ट रंजक वळण घेते. नारदांनी त्याला शिक्षा नाही दिली किंवा थेट उपदेश नाही केला. एक साधा प्रश्न विचारला.
अगदी साधा पण खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न.
त्यांनी विचारलं, अरे रत्नाकरा, तू हे सगळं पाप ज्या कुटुंबासाठी करतो आहेस, ते तुझं कुटुंब तुझ्या या पापात वाटेकरी होईल का?
काय प्रश्न आहे! आणि याच प्रश्नाने रत्नाकरला एकदम विचारमग्न केलं.
हो, तो घरी गेला, त्याने कुटुंबाला हे विचारलं.
आणि उत्तर काय मिळालं? तर कुटुंबाने स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, कर्म तुझं आहे बाबा, त्याचं फळ तुलाच भोगावं लागेल. आम्ही कशाला तुझ्या पापात वाटेकरी होऊ?
कल्पना करा, हे ऐकून रत्नाकरला केवढा मोठा धक्का बसला असेल.
ज्यांच्यासाठी सगळं आयुष्य घालवलं.
हा धक्का फक्त भावनिक नव्हता, तो त्याच्या अस्तित्वावरचा आघात होता असं मला वाटतं.
बरोबर.
ज्या मूल्यांसाठी तो जगत होता ती मूल्यच फोल ठरली. बाह्य जगातलं सत्य इतकं स्पष्टपणे समोर आलं की आतून बदलणं गरजेचं झालं. पश्चाताप सुरू झाला तिथून.
मग तो परत नारदांकडे गेला, त्यांना शरण गेला. हो, आणि शरण गेल्यानंतर नारदांनी त्याला मार्ग दाखवला. राम नामाचा जप करायला सांगितला.
पण इथे पण एक अडचण आली नाही का?
आलीच, कारण वर्षानुवर्ष हिंसा आणि कठोर शब्द तोंडी बसलेले, तर राम हा प्रेमळ शब्द त्याच्या तोंडून निघेना.
मग नारदांनी काय केलं?
नारदांनी त्याची अडचण ओळखली. त्यांनी त्याला उलटं जपायला सांगितलं, मरा मरा. आता मरा मरा सतत म्हटल्यावर त्याचा ध्वनी काय होतो?
राम राम.
क्या बात आहे! म्हणजे किती हुशारीने मार्ग काढला.
अगदी.
आणि मग रत्नाकरने इतकी कठोर, इतकी एकाग्र तपश्चर्या केली
की त्याच्या शरीराभोवती वारूळ तयार झालं, म्हणजे वाल्मिक.
बरोबर. आणि त्याच वारुळामुळे म्हणजे वाल्मिकामुळे त्याचं नाव वाल्मिकी असं पडलं.
डाकू रत्नाकर ते महर्षी वाल्मिकी, खरंच हा प्रवास थक्क करणारा आहे.
हजारो वर्षांच्या तपश्चर्याचा उल्लेख येतो काही ठिकाणी.
यातून त्यांचं केवळ बाह्य शरीरच नाही, तर मन, आत्मा पूर्णपणे शुद्ध झाले.
आणि मग?
मग असं म्हणतात की ब्रह्मदेवांनी त्यांना दर्शन दिलं आणि रामकथा लिहिण्याची प्रेरणा दिली, प्रतिभा दिली आणि त्यांनी रचलं ते अजरामर महाकाव्य रामायण. ते झाले आदिकवी.
या कथेतून आपण काय धडा घेऊ शकतो? पश्चाताप महत्वाचा आहेच, पण अजून काही गोष्टी दिसतायत.
कोणत्या?
जसं की कुटुंबाने दिलेला नकार. तो धक्का कदाचित त्याच्या आतल्या अपराधी भावनेपेक्षा जास्त प्रभावी ठरला असेल का?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कधीकधी बाहेरून आलेला प्रतिसाद आपल्याला जास्त विचार करायला लावतो. दुसरी गोष्ट म्हणजे मार्गदर्शकाची भूमिका. नारदांनी रत्नाकरची मर्यादा ओळखून त्याला योग्य मार्ग दिला.
हो, थेट नाही तर वेगळ्या पद्धतीने.
अगदी. प्रत्येकासाठी मार्ग वेगळा असू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कर्माचं महत्त्व.
बरोबर. भूतकाळ काहीही असो, वर्तमानात जर योग्य कर्म, योग्य साधना केली तर माणूस पूर्णपणे बदलू शकतो. स्वतःची नवीन ओळख निर्माण करू शकतो.
वाल्मिकी याचं उत्तम उदाहरण आहेत. चांगल्या लोकांची संगत म्हणजे सत्संग आणि योग्य वेळी मिळालेला योग्य विचार माणसाला कुठे नेऊ शकतो, हेच यातनं दिसतं.
तर वाल्या कोळ्यांपासून महर्षी वाल्मिकींपर्यंतचा हा प्रवास ही केवळ एक कथा नाहीये.
नाही, ही मानवी क्षमता आणि परिवर्तनाच्या शक्यतेचं एक प्रतीक आहे.
ही कथा आपल्याला आठवण करून देते की प्रत्येकामध्ये सकारात्मक बदल घडण्याची शक्यता असतेच.
हो, कधी योग्य वेळ यावी लागते, कधी योग्य मार्गदर्शन मिळावं लागतं, तर कधी फक्त स्वतःचा निश्चयच पुरेसा असतो.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एखादा अनुभव किंवा व्यक्ती किंवा एखादा विचार असतो का, जो कदाचित अशाच एका मोठ्या बदलाची सुरुवात ठरू शकेल?
नक्कीच, विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.